चिकन तंदुरी बनणार आज व्हाळामध्ये, फुल चिकन रोस्ट. तर इकडे आपलं चिकन केलं एकदम क्लीन. तर आता ना कट मारूया मस्तपैकी, म्हणजे मसाला एकदम लागेल भारी. तर एकदम डीप कट मारूया. तर हे इकडे आपलं चिकन झालंय रेडी, मसाला वगैरे लावून. काळीज आणि पोटा तर लगेच खायला भेटला, पण चिकन लवकर खाऊक भेटत असा वाटत नाही आहे. तीन मासे लागले पटकन. हा बघा, हा एक आहे आणि इकडे दोन आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साधारण 10:30 व्हायला आले असतील आणि आपल्याकडे पुन्हा एकदा solo cooking चा भन्नाट प्लॅन आहे. तर आपण चाललोय जंगलात कुकिंग करायला. खूप दिवस झाले आपण चिकन रेसिपी नाही बनवली आहे जंगलामध्ये, व्हाळामध्ये. तर चिकन तंदुरी बनणार आज व्हाळामध्ये, फुल चिकन रोस्ट. तर जंगलामधल्या व्हाळात चाललो आहे आणि इकडे बघताय गाडी आहे. सो इथून थोडासा रस्ता आहे कच्चा एकदम, पण कच्च्या रस्त्याने जायला थोडंसं मस्त वाटतं. आणि पुढे मग रस्ता आहे पण तो एकदम असा खराब वगैरे आहे, म्हणजे वाट आहे, पायवाट, तर तिकडून जावं लागेल. तरी पण आता गाडी जिथपर्यंत आपल्याला नेता येईल तिथपर्यंत नेऊया, पुढेपर्यंत वाटेने पण चालेल. तर आजच्या दिवसाचा जास्तीत जास्त टाईम आपण जंगलात स्पेंड करणार आहोत, व्हाळात स्पेंड करणार आहोत, इकडच्या खालच्या नदीमध्ये. तर इकडे कसं पाण्याचं टेन्शन नाही रेसिपी बनवायला, आणि वातावरण एक नंबर, कोणाचा आवाज नाही, काय नाही. हे चाललो आपण आतमध्ये. तर हा रस्ता आहे, हा आपला व्हाळ आहे. तर व्हाळाच्या पलीकडून असा रस्ता वरती जातो, एकदम खूप वरती जायचं आहे बरंच साधारण. तर चला, हे आलो आपण जंगलात. तर थोडंसं वरती जाऊया आणि ऊन खूपच लागायला लागलंय, घाम फुटला थोडं चाललो तर. एक नंबर वाटतंय मस्तपैकी. तर असा निसर्गाच्या सानिध्यात दिवस घालवायला जाम भारी वाटतो. तर त्या दिवशी आपण जंगलात आलो होतो ना मासे पकडायला व्हाळात खाली एकदम, तर तिकडे आलोय. तर हा एक नंबर व्हाळ आहे, एक नंबर जंगल आहे. तर इकडे कोण नसतं अजिबातच, सो टेन्शन नाही घ्यायचं. हो, व्हाळात आलो चालत, पण पाणी नाही प्यालो अजून. आधी पाणी पिऊया थंडा थंडा गार गार. तर हे बघा इकडे आलोय आपण. तर आधी ना पाणी पितो, खूप ताण लागली. हा, तर हे आपलं फुल चिकन आहे, इकडे सगळे मसाले आहेत. तर कलेजी आहे आणि पोट्टा आहे. तर आधी चिकनला क्लीन करूया एकदम आणि कट वगैरे मारूया खूप सारे. चला या, तर क्लीन करूया चिकनला. तर इकडे आपलं चिकन केलं एकदम क्लीन. तर आता ना कट मारूया मस्तपैकी, म्हणजे मसाला एकदम लागेल भारी. तर एकदम डीप कट मारूया. आणि हे चिकन ना आपल्याला खूप होईल एकट्याला, खूप म्हणजे खूपच होईल, एवढं तर खायला होणारच नाही आपल्याला. तर लेग पीसला कट मारूया, मीठ लावूया चिकनला, म्हणजे कसं माहिती आहे मीठ लागेल प्रॉपर, नाहीतर चिकनला ना मीठ लागत नाही असं एकदमच चांगलं. तर मीठ लावलं आहे, सो टेन्शन नाही. तर चिकनला लावायला मसाला रेडी करूया. हे दही आहे, थोडंसं दही घेऊया. हा चिकन मसाला आहे, गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे. तर मिरची पावडर जालिम आहे मला वाटतं, एकदम वास आला खतरनाक. आणि ही आहे हळद, आलं लसूण पेस्ट, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया फक्त, तेल टाकलं आहे थोडंसं. तर लावूया चिकनला आता. तर कट वगैरे मारलेत ना त्याच्यामध्ये चांगलं भरायला पाहिजे.
तर हे इकडे आपलं चिकन झालंय रेडी, मसाला वगैरे लावून एक नंबर असा कलर आलाय. तर चिकनला मसाला वगैरे झाला एकदम नादखुळा लावून, एक नंबर असं चिकन दिसायला लागलंय आता. हे बघा. तर आता विस्तव पेटवूया आणि निखारे पडायला लागतील मोठे मोठे. आपल्याकडे कोयता आहे, सो टेन्शन नाही. लाकडं गोळा करूया. एक नंबर असा लाकूड भेटलंय खतरनाक. तर लाकडं शोधायला नको आणि कोयता आणलाय त्याच्यातूनच, सो टेन्शनच नाही. तर ह्यालाच फोडूया. तर इकडे विस्तव पेटवलाय, एक नंबर असा विस्तव पेटलाय हा बघा. तर ही सगळी लाकडं ना जळून जाऊ देत, निखारे पडू देत. तर लाकडं ना मस्तपैकी एकावर एक अशी रचलीत आणि लाकडं शोधायला कष्टच लागले नाही आज, एकच लाकूड सापडलं. तर विस्तव पेटू देत, निखारे पडू देत, तोपर्यंत आपल्याला ना चिकन ठेवायला काहीतरी जुगाड करूया. चिकन वरती धरायला विस्तवावरती तर असं ठेवू नाही शकत आपण, तर काठी वगैरे तोडूया, दांडका वगैरे. तर निखारे पडलेच चांगले, आता ना रोस्ट करूया चिकनला. तर काठीमध्ये घातलाय म्हणजे ठेवायला बरं पडेल आपल्याला इथे.
तर इकडे चिकन ठेवलंय वरती आणि खाली बघता एकदम जबरदस्त निखारे आहेत. तर आता हळूहळू रोस्ट होऊ देत एकदम सावकाश. तर थोडं तेल लावूया नंतर, थोडंसं रोस्ट होऊ देत, त्याच्यानंतर तेल लावूया. तर इकडे आहे काळीज आणि हा पोट्टा आहे, तर तो भाजूया काठीत घालून. मसाला पण लावला आहे. तर ही इकडे घेतली काठी की हे काळीज आहे. तर निखारे भारी आहेत, मस्त भाजतील लगेचच. आणि मेन गोष्ट, काठी घेताना चांगल्या झाडाची घ्यायची. जंगलात काही झाडं विषारी असतात, काही झाडं कडू पण असतात, म्हणजे टेस्ट वेगळीच असते काही झाडांना. सो काठी व्यवस्थित घ्यायची, नाहीतर अख्ख्या रेसिपीचा प्लॅन खराब होऊन जाईल. <laughs> तर चांगली झाडं यूज करायची. तर काळीज पण भाजेल आणि पोट्टा पण भाजेल. तर चिकन वरती ठेवलं आहे, फिरवूया. हे बघा इकडून मस्तपैकी रोस्ट होत आलं आहे, उलटं पकडूया त्याला, ह्या साईडने रोस्ट होऊ देत. त्याच्यानंतर थोडं तेल लावूया, थोडंसं ड्राय होऊ देत. हे इकडे तेल लावूया जरा जरासं. हे इकडे काळीज भाजलंय बघा. काळीज आणि पोटा तर लगेच खायला भेटला, पण चिकन लवकर खाऊक भेटत असा वाटत नाही आहे, तर बराच वेळ लागेल. तर कांदा टाकायचा प्लॅन होता वरती कोंडीमध्ये, पण नको, मासे राहू देत. तो उपसून मासे पकडायला आलो की मासे भेटायला पाहिजे डोहात, नाहीतर मासे अगोदरच आपण पकडून टाकू कांडाळीन. तर आंघोळ करायला पाहिजे मला वाटतं, जाम गरम झालं आता. तर दुपार व्हायला आली आहे ना, सो एकदम असं कडक ऊन पडले खतरनाक असं. तर आपण इकडे सावलीत आहे. तर आता ना चिकन भाजेपर्यंत मस्त की आंघोळ करतो इथे जाऊन. तर चिकन राहू दे तिथे, चिकन कोण उचलणार नाही, गरम आहे. <laughs> नाहीतर पक्ष्यांनी वगैरे उचलला असता घार वगैरे, पण घार एवढा मोठा चिकन उचलणार नाही.
तर दुपारी जसं व्हाळात आंघोळीला आलात ना नदीत वगैरे, की आता उन्हाळ्यातून एक नंबर फिलिंग असते गरमीतून. तर अजून एकदम असा उन्हाळा चालू झाला नाही आहे, हिवाळाच चालू आहे, थंडीच चालू आहे अजून. पण दुपारी थंडी ना गायब होते एकदम उन्हातून. तर आताशी कमी झाली आहे थंडी, मागे 2-4 दिवस एकदम तुफान थंडी पडलेली, पण आताशी कमी असते. तर आता हळूहळू थंडी कमी होईल पुढच्या महिन्यात मार्चमध्ये, आणि नंतर उन्हाळा चालू होईल. आणि तेव्हा ना मेमध्ये असं पाणी पाहिजे. तर रस्ता आपल्याकडे ह्या वेळात पाणी कंटिन्यू असतंच असतं एवढं, फक्त थोडंफार कमी होतं वाहायचं वगैरे. तर आपण येतो इकडे मासे पकडायला डोह वगैरे उपसून. तर बघू लवकरच डोह उपसायचा प्लॅनिंग करू. इकडे बघताय आपलं चिकन झालंय रोस्ट. जा चिकन तंदुरी डायरेक्ट ताटामध्ये आली. तर ते ओके, एक नंबर रोस्ट झालंय. हे बघा जरा जास्तच रोस्ट झालाय. हा वरचा भाग ना सॉफ्ट असतो, त्याच्यामुळे लवकर जळाला आणि आपण लक्ष नाही दिलं जास्त. तर इकडे कांदा आहे, लिंबू आहे, हा रेड चिली ठेचा आहे. तर शेजवान चटणी नाही, ठेचा आहे ठेचा. तर लिंबू पिळूया जरा लेग पीसवर आणि टेस्ट करून बघूया. हे बघा एकदम सॉफ्ट झालं आहे मस्तपैकी, भारीच. तर टेस्ट बघूया रेड चिली ठेच्यामधून. आणि हा रेड चिली ठेचा आहे ना, नावासारखाच रेड चिली ठेचा आहे, जाम तिखट आहे वाटतं. शेजवान परवडली चटणी, पण हा तिखट आहे वाटतं तीच. तर 2-3दा चिकन खाल्लं फक्त त्याच्यातून बुडवून. टेस्ट भारी आहे पण तिखट आहे बरंच. तर हा बघूया ब्लॅक झालेला पार्ट. जो भाग ना रोस्ट झालेला असतो ना चांगला, म्हणजे एकदम रोस्ट झालेला असतो ना कुरकुरीत वरचा, हा बघा असा काळा पडलेला, त्याला टेस्ट सगळ्यात भारी असते. वाटतो वरून तो फक्त एकदम असा करपला वगैरे, पण त्याला टेस्ट खूप भारी असते. आत्ताच आंघोळ करून आलोय. चिकन लेग पीस, मला वाटतं आपल्याला चिकन पार्टी करून पण बरेच दिवस झाले असतील व्हाळात. खेकडा पार्टी केलेली आपण.
तर मित्रांनो चिकन खाऊन झालेलं आहे आणि खूप चिकन खाल्लं. आता ना आरामाची गरज आहे थोडी. <laughs> तर 3 वाजले जवळजवळ, त्याच्यामुळे आता अजून तासभर इकडे आराम करूया. घरी जाण्यापेक्षा इकडेच मस्त वाटतं खूपच. त्याच्यानंतर मग घरी जाऊ. मित्रांनो 4:30 झालेत आणि इकडे बघताय, आणि इकडे आपण कुकिंग केली. विस्तव पूर्णतः विजलाय आणि आपण कचरा तर काही केलाच नाही, ॲक्च्युली काय आणलंच नव्हतं. 2 फक्त रॅपर होते प्लास्टिक, ते जाळून टाकले. सो प्लेस एकदम चकाचक झालं आहे हे बघा. तर इकडे जंगलात टाईम घालवायला असा मस्त वाटतं एकदम. तर कुकिंग पण केली आपण. तर आता आपल्याला घरी जायला पाहिजे, बराच वेळ लागेल घरी जायला. आता चालत इथून जायला लागेल जवळजवळ 10 मिनटं. खाली आपली गाडी आहे आणि गाडीने तिकडून मग नंतर 10-15 मिनटात घरी जाऊ. तर मित्रांनो आपण इकडे खाली आलो आहे आणि आपण इथे त्या दिवशी ना खवळे पकडले, पण पाणी खूप जास्त होतं आणि आत्ता बघताय बरंच पाणी कमी झालं आहे. तर अजून थोड्या दिवसांनी आलात ना, आता फक्त 5-6 दिवसानंतर आलो आहे मी, 5-6 दिवसानंतर हो. आणि आता 5-6 दिवसानंतर अजून आलात ना तर अजूनच पाणी जाम वाटेल वाटतं. तर ह्याच्यामध्ये ना खवळे आहेत बरेच अजून पण. तर ना कांडाळ टाकतो, मजा येईल, तेवढीच मजा घेऊया मासेमारीची. तर बघूया खवळे भेटतात का. तर हे बघा 3 मासे लागले पटकन. हा बघा हा एक आहे आणि इकडे 2 आहेत. हा बघा हा एक आहे आणि हा एक आहे. तर आता ना वरून फिरून येऊया, तर वरचे सगळे मासे ना आता खाली धावतील. एक लागला फक्त नवीन. तर इकडे मासे पकडतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटतात ते. तर काय करतो माहिती आहे, पुढे पुढे नेतो कांडाळ आणि तिकडे जाऊन पकडतो, म्हणजे भेटतील मासे. मित्रांनो पाणी कमी झालं आहे ना आता, तर खवळे काय करतात माहिती आहे, एका साईडला जातात कुठेतरी आणि कडेला लपून बसतात तिकडे तिकडे तिकडे. तर असे लपले लपलेले ना 2-4 वेळा कांडा इकडे तिकडे टाकून मासे पकडलेत. हे बघा, तर एवढे मासे पकडले, तर बरेच पकडलेत, पण सगळे खवळे आहेत. ही फक्त एक खर्ची लागली चुकून कुठेतरी, तर बाकी सगळे खवळे आहेत हे बघा. आणि हा एक खवळा फक्त मोठा सापडला आहे, बाकी सगळी ही साईज. तर मस्तपैकी मासे सापडले ते बघा.
तर कोणाला तरी द्यायला होतील. तर आत्ता बरेच वाजले असतील इथे, नाही म्हटला तर तासभर माझा गेला, असाच टाइमपास झाला. तर अजून थोड्या दिवसांनी पाणी हे आटून जाईल पूर्ण एकदम. तर चला आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.